सलोनी निघाले शाळेला. सलोनी, शाळेचा पहिला दिवस. चला, मम्मीच्या आणि मस्त पाय बिया पडून सलोनी शाळेला चालले. सलोनी, बसनी जा हा, पाऊस भरपूर आहे. पाऊस स्वागत करायला आलाय तुमचं सर्वांचं, मुलांचं, त्यामुळे पाऊस आहे, जा सांभाळून बसने. हा, आलो आम्ही लगेच, वीरला घेऊन येतोय मी पाठोपाठ. हां,
हा चल.
नमस्कार मंडळी, sahyadri kokanच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी dinesh मनापासून स्वागत करतो. मंडळी, बरेच दिवस व्हिडिओ आले नाहीत आपल्या चॅनलवरती. तर मंडळी आता शाळेचा आहे पहिला दिवस, आजचा पहिला दिवस आहे. तर सलोनीला आणि वीरला घेऊन चाललो आहे शाळेमध्ये. चला माझ्यासोबत राहा आणि जे जे व्हिडिओ बघतायत ते नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. आणि शाळेचा पहिला दिवस आठवा, आपला शाळेचा पहिला दिवस दरवर्षी कसा होता. आणि ज्याला आपण जाऊया सोबत सलोनीबरोबर आणि वीरबरोबर शाळेमध्ये देवरुखला. चला तर मंडळी, आम्ही निघालो आता. सलोनीला बस काय थांबवलं नाही, गेली होती बसला सलोनी आणि मम्मी गेली होती सोडायला, पण बस काय सलोनीला थांबवलं नाही, त्यामुळे सलोनीला पण सोबत घेऊन चालले आणि वीरला पण. थोडासा पाऊस थांबला आहे तोपर्यंत निघूया, आहे ना? भरपूर पाऊस होता ना, काय नुसतं स्वागत केलं नाही पावसानं तुमचं शाळेत यायसाठी, आहे ना? शाळेत येण्यासाठी बाबू, बरोबर ना? आणि ज्याची शाळा अजून चालू व्हायला उशीर आहे, होय ना? कॉलेज चालू व्हायला कधीमध्ये? ऑगस्टमध्ये. ठीक आहे, चला बघा, मी पण असं रेनकोट वगैरे घालून मस्त सज्ज आहे, मुलं आहे. चला जाऊया. ओके, मम्मी कुठे गेली? बाय. शाळेला. तर मंडळी, काल रात्रभर जो पाऊस पडला ना, तो पावसाचं उदाहरण तुम्हाला आहे बघा. ते पाऊस पडला आहे ते साक्षात बघा कसं आहे, पाणी किती आहे बघा. हे देवरुखचं मच्छी मार्केट आहे आणि तो बाजूचा जो ब्रिज आहे ना, त्या ब्रिजवर आम्ही उभे आहेत. पाणी किती आहे बघा, किती पाणी आहे ना भरपूर. सलोनी, भरपूर पाऊस पडला, मस्तच पाणी.
होय, भरपूर आता अजून पाऊस पडला ना तर रोडवरनं जाईल.
हा, माळ्या वगैरे सर्व भरल्यात बघा. काय पाऊस आहे. सप्तलिंगी नदी आहे ही देवरुखमधील. बघा कशी तुफानी वाहते. वीरचे मित्र मिळालेत वीरला आणि वीर निघाला शाळेमध्ये. शाळेचा पहिला दिवस आहे बघा, कसं गप्पा गप्पा मारत गप्पा रंगतील त्यांच्या, थोड्या वेळात चांगली गाठी भेटी होतील, कारण महिना दीड महिन्यानंतर ते भेटणार आहे सगळे. जिल्हा परिषद आदर्श शाळा देवरुख क्रमांक 3. शाळेचं नूतन इमारतीचं काम सुद्धा मला वाटतं झालेलं आहे. नमस्कार. <laughs> चप्पल स्टँडला चप्पल काढली वीरने. मुलांची तयारी चालू आहे नवीन मुलांचं स्वागत करण्यासाठी. पण त्या बॉटलमधून बनवलेले अभिषेक, हे बघूया कसं बनवलंय.
अरे वा, ही आयडिया बघा कशी आहे. प्लास्टिकची बॉटल आहे आणि त्याला असं कापलेलं आहे, कट मारलेला प्लास्टिकच्या बॉटलला, आणि मधीच असा फुगा टाकून तो फुगवायचा आहे. आणि वरती मला वाटतं झाकण बसवणार का याला? वरती याला झाकण बसवलं की ते बलून सेफ्टी पण झाला मस्तपैकी. जास्त ठिकाणी दिसायला पण सुंदर वाटतात बघा कसे आकाश कंदील जसे आपण बनवतो ना दिवाळीला, अगदी त्याप्रमाणे दिसतात. चांगले आयडिया आहे मुलांची. वीर वीर मित्र मिळाले, त्यांच्यात दंग आहे. वीर, मी जातो, दीदीला सोडून येतो शाळेत. हा काय, दीदीला शाळेत सोडून येतो. हा येऊ, चला. हे हे शाळेचा पहिला दिवस, सर्वांना शुभेच्छा. चांगला अभ्यास करा. हा नमस्कार. तर म्हणजे वीरला शाळेत सोडला, आता जाऊया सलोनीला शाळेत सोडायला. आणि पाऊस थोडा थोडा पडतोय, त्यामुळे रेनकोट काढू शकत नाही. चला शाळेकडे जाऊया सलोनीच्या. सलोनी, शाळेचं नाव का तुझ्या?
New English school Devrukh high school.
New English school Devrukh high school, शिक्षण प्रसारक मंडळ होय ना?
गुरुवर्य काकासाहेब सप्रे.
गुरुवर्य काकासाहेब सप्रे शिक्षण प्रसारक मंडळ, न्यू इंग्लिश स्कूल देवरुख.
हां. हां. हां.
ठीक आहे, चला सलोनी बरोबर सलोनीच्या शाळेत जाऊया. म्हणजे सलोनी निघाले तिच्या वर्गाकडे. कुठं वर्ग आहे तुला माहिती असेल? हां.
माहिती आहे, फक्त मैत्रिणी भेटू दे.
हां, मग जा मग मैत्रिणींना भेटतो. तोपर्यंत पाचवीच्या मुलांचं स्वागत करतायत ते बघतो. कुठं आहे शालमली? होय, ठीक आहे. तर मंडळी बघा, नवीन ड्रेससुद्धा मिळाला आहे म्हणजे सागर सरचा. हे शुभेच्छा पहिला दिवस शाळेचा. हां चल, असा शाळेचा पहिला दिवस असणार आहे आणि पाचवीच्या मुलांचं स्वागत करणार आहेत. तर आमचे मित्र आणि आमचे गावातले सागर पवार सरचा. सागर नमस्कार. स्वागत पहिल्या दिवसाचं पाचवीच्या मुलांचं.
हो, पाचवीच्या मुलांचं.
हां, पाचवी आणि आठवी.
पाचवी आणि आठवी.
अच्छा, आठवीला येणारी नवीन मुलं इथे आणि पाचवीला येणारी नाही. चला स्वागतामध्ये राहूया, आपण सुद्धा सज्ज होऊया. चला.
सर, कदम सर. नमस्कार. आहा, हे बघा, आमचे वर्ग मित्र पण मिळाले प्रशांत. मग काय जुन्या आठवणी ताज्या होत आहेत काय? पार्थ आहे कितवीला? सातवीला. अगदी नवीन मुलांचं बघा कसं ढोल ताशाच्या गजरात स्वागत केलं जात आहे. इथे न्यू इंग्लिश school देवरुखमध्ये पाचवीपासून वर्ग सुरू आहेत. काही पाचवीला मुलं आलेत, काही आठवीला मुलं आलेत, पण त्या सर्व मुलांचं अगदी स्वागत केलं जात आहे ढोल ताशांच्या गजरामध्ये. सर्व मुलं, पाऊस पण थोडा जास्त होता बघा. प्रशस्त असा हे शाळेचा आवार आहे, असं प्रशस्त आहे. हा बघा मैदान पण समोर आहे, बाजूला एक मोठं मैदान सुद्धा आहे शाळेच्या. तर म्हणजे प्रार्थना वगैरे झाले शाळेतून आणि शाळेचा हा पहिला दिवस आहे. सलोनी बसली तिथे पाठीमागे, त्या साईडला नववीचे वर्ग आहेत आणि दहावीचे वर्ग इकडे वरती आहेत ह्या बिल्डिंग, नवीन बिल्डिंगमध्ये. तर चला आता जाऊया घरी. जा, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा म्हणजे.